तर मंडळी, दिवाळी जवळ आली आहे. आज आपण दिवाळी स्पेशल सर्वांचे आवडते गोड शंकरपाळे बनवणार आहोत. वरून अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी खुसखुशीत आपले शंकरपाळे तयार झाले आहे. तुम्ही पाहू शकता, हातावर अगदी सहज शंकरपाळे बारीक होत आहे. खूपच मजेदार रेसिपी आहे. शंकरपाळे कसे बनवायचे याचे अगदी परफेक्ट प्रमाण आज मी तुम्हाला सांगणार आहे. दिवाळीमध्ये किंवा एरवी कधीही असे शंकरपाळे जर आपण बनवून ठेवले तर महिनाभर सहज टिकतात. शंकरपाळे बनवण्याचे जर योग्य प्रमाण आपण घेतले तर अगदी कोणालाही शंकरपाळे सहज बनवता येतील, एवढे बनवायला सोपे आहे. तर आता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. यासाठी इथे मी गॅसवर एक पातेले गरम करायला ठेवले आहे. तर आता कुठल्याही एका वाटीच्या प्रमाणात इथे आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचे आहे. या वाटीच्या प्रमाणामध्ये इथे मी पातेल्यामध्ये एक वाटी दूध घातले. त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. हे दूध आपल्याला फक्त साखर विरघळेपर्यंतच गॅसवर ठेवायचे आहे. साखर विरघळले की लगेचच हे दूध थंड करायला बाजूला काढून ठेवायचे. दूध थंड करायला बाजूला काढून ठेवले आणि गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला. ज्या वाटीने आपण दूध आणि साखर मोजून घेतली त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी साजूक तूप घेतले आहे. तर आता इथे आपण साजूक तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकतो. तर आता साजूक तूप आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. शंकरपाळे बनवताना जर आपण कडकडीत मोहन घातले तर शंकरपाळे आतून छान खुसखुशीत तयार होतात. आता एक पसरट भांडे घ्यायचे. यामध्ये आपल्याला मैदा मोजून घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण दूध, साखर, तूप मोजून घेतले होते त्याच वाटीने आपण इथे 4 वाट्या मैदा घेतला आहे. यामध्ये चिमूटभर मीठ घातले आणि हे सर्व साहित्य हाताने छान कोरडेच एकजीव करून घेतले. आता आपल्याला यामध्ये कडकडीत तुपाचे मोहन घालायचे आहे. तूप गरम असल्यामुळे आधी चमचाने हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे आणि मिश्रण थोडे थंड झाले की हाताने हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचे. दिवाळीमध्ये सर्वात जास्त टिकणारा पदार्थ म्हणजे शंकरपाळे. आणि शंकरपाळे एक असा पदार्थ आहे की आपण वाटेल तेव्हा कधीही केव्हाही बनवू शकतो. तर आता तुम्ही पाहू शकता, पीठ छान एकजीव झाले आहे. हाताने अशा पद्धतीने मूठ वळली की समजून घ्यायचे आपले शंकरपाळे बनवण्यासाठी परफेक्ट असे पीठ तयार झाले आहे. आता आपल्याला काय करायचं, जे आपण दूध आणि साखरेचे मिश्रण तयार करून ठेवले होते ते यामध्ये थोडे थोडे करून घालायचे. यामध्ये मिश्रण आपल्याला थोडे गरमच घालायचे आहे, त्यामुळे चमच्याने आधी हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे. आणि नंतर हाताने अगदी अलगद हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे आहे.
अगदी अलगद हाताने अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचे आणि छान घट्टसर असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. तर मंडळी तुम्ही पाहू शकता असे हे गोड शंकरपाळे बनवण्यासाठी इथे आपण 4 वाटी मैदा, 1 वाटी साखर, 1 वाटी दूध आणि अर्धी वाटी तूप घेतले आहे. त्याचबरोबर चिमूटभर मीठ घेतले आहे. अगदी थोडे दूध पातेल्यामध्ये शिल्लक होते, तेही दूध यामध्ये घेऊन घट्टसर असा आपण पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. पीठ आपल्याला 10 ते 15 मिनिटे आधी झाकून ठेवायचे, नंतर लगेचच याचे शंकरपाळे बनवायचे. शंकरपाळे तळून घेण्यासाठी गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. आता आपल्याला काय करायचं, पिठाचा एक गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने तो हाताने एकसारखा करून घ्यायचा. शंकरपाळ्याच्या पिठामध्ये तूप आणि साखर असते, त्यामुळे या पिठाला अजिबात एकजीवपणा नसतो. त्यामुळे याची जाडसर पोळी लाटून घेताना हाताने एकसारखे काठ दाबून घ्यायचे. तर आता अशा पद्धतीने आपल्याला या पिठाची एक जाडसर पोळी तयार करून घ्यायची. हाताने अशा पद्धतीने एकसारखे काठ दाबून घ्यायचे आणि शंकरपाळी बनवण्यासाठी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची. या पिठाला एकजीवपणा नसल्यामुळे याचे काठ अजिबात जुळून येत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने चाकूने सर्व काठ काढून घ्यायचे. आणि चौकोनी आकारात छान एकसारखे शंकरपाळे आपल्याला कापून घ्यायचे आहे. चाकूने अशा पद्धतीने अगदी एकसारखे शंकरपाळे कापून घ्यायचे. शंकरपाळे बनवण्यासाठी लहान किंवा मोठा जो आकार तुम्हाला आवडत असेल त्या आकारात हे सर्व शंकरपाळे कापून घ्यायचे. तर आता तुम्ही पाहू शकता अगदी एकसारख्या आकारामध्ये छान अशी शंकरपाळे आपले तयार झाले आहे. याच पद्धतीने आपल्याला बाकीचे सर्व शंकरपाळे तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता पोळपाटावरून अगदी सहज हे शंकरपाळे निघत आहे, अजिबात एकमेकांना चिटकत नाही, म्हणजेच अगदी परफेक्ट असे आपले पीठ तयार झाले आहे. तेल खूपच कडकडीत गरम न करता अगदी थोडेसे मीडियम गरम झाले की लगेचच यामध्ये शंकरपाळे सोडायचे. शंकरपाळे सोडल्यानंतर लगेचच त्यामध्ये झाऱ्या नाही घालायचा. 1 मिनिटभर हे शंकरपाळे छान तळून झाले की नंतरच यामध्ये झाऱ्या घालायचा, म्हणजे शंकरपाळे अजिबात तुटत नाही आणि अगदी अलगद असे सुटतात. असे गोड शंकरपाळे तेलामध्ये विरघळू नये यासाठी एक महत्त्वाची टीप मी तुम्हाला सांगते. जर तुम्ही तेलामध्ये एकाच वेळी जास्तीचे शंकरपाळे घातले तर तेल थंड होते आणि त्यामुळे शंकरपाळे विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीने तेलामध्ये थोडे थोडे शंकरपाळे घालायचे आणि छान तांबूस रंग येईपर्यंत शंकरपाळे तळून घ्यायचे. शंकरपाळ्यामध्ये जास्तीचे तेल असते, त्यामुळे अशा पद्धतीने झाऱ्यावर निथळून नंतरच हे शंकरपाळे काढायचे.
पहिले सर्व शंकरपाळे काढून घेतल्यानंतर तेल थोडे गरम करून घ्यायचे, नंतरच यामध्ये दुसरे शंकरपाळे सोडायचे. आणि जेव्हा आपण शंकरपाळ्याचे पीठ भिजवतो आणि 10 मिनिटे झाकून ठेवतो, 10 मिनिटांनंतर लगेचच हे सर्व शंकरपाळे तयार करून घ्यायचे. तुम्ही जर म्हणाल की मी आता पीठ भिजवते आणि 1-2 तासाने शंकरपाळे बनवते, तर तेव्हा सुद्धा शंकरपाळे विरघळण्याची शक्यता असते. असे गोड शंकरपाळे बनवताना जर आपण या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली तर आपले शंकरपाळे अगदी परफेक्ट तयार होतील, अजिबात तेलामध्ये विरघळणार नाही. आणि सर्व शंकरपाळे तयार झाल्यानंतर एखाद्या पसरट भांड्यामध्ये वर्तमानपत्र घालायचे व त्यावर हे सर्व शंकरपाळे पसरून ठेवायचे. आणि 1.5 ते 2 तासानंतर जेव्हा सर्व शंकरपाळे थंड होतील त्यानंतरच आपल्याला डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. तर आता तुम्ही पाहू शकता खूपच पदर सुटलेले अगदी सुंदर असे आपले शंकरपाळे तयार झाले आहे. वरून छान कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत असे आपले शंकरपाळे तयार झाले आहे. तर मंडळी, दिवाळी जवळ आली आहे. या दिवाळीमध्ये तुम्ही सर्वांनी एकदा माझ्या या पद्धतीने हे गोड शंकरपाळे नक्की बनवा. वरून अगदी कुरकुरीत आणि आतून छान खुसखुशीत आपले शंकरपाळे तयार झाले आहे. शंकरपाळे बनवण्याची अगदी योग्य पद्धत, योग्य प्रमाण मी तुम्हाला सांगितले आहे. माझ्या या प्रमाणात जर तुम्ही शंकरपाळे बनवले तर तुम्ही पहिल्यांदा जरी हे शंकरपाळे बनवत असाल तर अगदी परफेक्ट असे तुमचे शंकरपाळे तयार होतील. अजिबात कडक होणार नाही आणि तेलात सुद्धा विरघळणार नाही. अगदी खुसखुशीत असे तुमचे शंकरपाळे तयार होतील. तुम्हाला जर माझी ही गोड शंकरपाळ्याची रेसिपी आवडली असेल तर या दिवाळीमध्ये तुम्ही सर्वांनी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.